महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचे विचार चालतात, नवनीत राणा. अबू आझमी यांनी औरंगजेबाच्या बाजूने एक चांगला राजा म्हणून त्यांनी पूर्ण राज्य चालवलं, प्रशासन चालवलं असं वक्तव्य केलं होतं. आज त्या वक्तव्यावर devendrafadnavis सरकारने आमदार अबू आझमीला अधिवेशनातून बाहेर करण्याचं काम केलेलं आहे. माजी खासदार नवनीत राणा यांनी सरकारला एक विनंती केली आहे, ज्या पद्धतीनं औरंगजेबाचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाहीत त्याच पद्धतीने संभाजीनगरमध्ये औरंगजेबाची कबर आहे, तीही कबरला लवकरात लवकर उखडून महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे. असे जे लोक वक्तव्य करतात, ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबावर, अशा लोकांना हे धडा भेटलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात, अशी प्रतिक्रिया माजी खासदार नवनीत राणा यांनी दिली आहे.
आमची devendrafadnavisजींची सरकार ज्या पद्धतीची आज अबू आझमीनी जे औरंगजेबच्या बाजूनी एक चांगला राजा म्हणून त्यांनी पूर्ण राज्य चालवलं, प्रशासन चालवलं, असा जे स्टेटमेंट दिला, आज त्या स्टेटमेंटचे अगेन्स्ट जाऊन त्या अबू आझमीला अधिवेशनातून बाहेर करण्याचं काम आमचे devendrafadnavisजींची सरकारने केलं आहे. आणि आमची सरकारला अजून एक विनंती आहे, ज्या पद्धतीने औरंगजेबचे विचार आमच्या महाराष्ट्राला चालत नाही, त्याच पद्धतीने जे संभाजीनगरमध्ये जे औरंगजेबची कबर आहे तेही लवकरात लवकर त्याला उखडून या महाराष्ट्रातून बाहेर फेकली पाहिजे. आणि असे जे लोक स्टेटमेंट करणारे आहे आणि ज्यांना या बापावर प्रेम आहे औरंगजेबवर, असे लोकांनाही सीख भेटली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये औरंगजेबची नाही, इथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात. जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Amravati.